नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांनी Cast Category सर्टिफिकेट अपलोड केलं आहे नीटसाठी, नंतर प्रत्यक्ष काउन्सिलिंग राऊंडमध्ये त्यांना त्यांची कॅटेगरी चेंज करायची आहे, कॅटेगरी चेंज करता येते का या संदर्भात आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा सेंट्रल ॲडमिशन प्रोसेसमध्ये पाचच कॅटेगरी कन्सिडर केल्या जातात. त्या पाच कॅटेगरीमध्ये सर्वप्रथम जनरल कॅटेगरी, ज्याला आपण ओपन म्हणतो, नंतर S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस या पाचच कॅटेगरी सेंट्रल ॲडमिशन प्रोसेससाठी कन्सिडर केल्या जातात. आता सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस म्हणजे सेंट्रल काउन्सिलिंग जे राऊंड असतात त्याच्यामध्ये एम सी सीचा राऊंड म्हणतो आपण. त्या एम सी सीच्या राऊंडमधून विद्यार्थ्यांना एम बी बी एस आणि बी डी एस सारख्या कोर्समध्ये आपण सेंट्रल इन्स्टिट्यूट जे आहेत, ज्याच्यामध्ये एम्स आहे, जिपमर आहे, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे, आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहे किंवा अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, अशा ज्या सेंट्रलच्या युनिव्हर्सिटीज किंवा सेंट्रलच्या इन्स्टिट्यूट आहेत या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना शंभर टक्के ॲडमिशन मिळतं. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे सेंट्रलचं एस सी सर्टिफिकेट, सेंट्रलचं एस टी सर्टिफिकेट, ओपनला कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही आहे. ओ बी सीचं सेंट्रलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एस, ज्यालाच आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं म्हणतो, त्या ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट देखील त्यासाठी आपल्याला सेंट्रलचं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आपली डबल ए आणि ट्रिपल सीची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे आयुषसाठी, त्या आयुषमध्ये आपल्याकडे B H M S, B A M S आणि बी एम एस सारखे जे कोर्सेस येतात त्यांच्या ॲडमिशन प्रोसेससाठी पंधरा टक्के ज्या सीट्स असतात ऑल इंडियामध्ये, जेवढीही B M S, B U M S आणि बी एच एम एसचे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये पंधरा टक्के ज्या सीट्स असतात त्या सेंट्रल प्रोसेसनं भरतात, त्यालाच आपण डबल ए आणि ट्रिपल सी काउन्सिलिंग प्रोसेस म्हणतो. आणि ज्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत त्या सेंट्रल युनिव्हर्सिटीजमधल्या शंभर टक्के सीट्स ज्या आहेत त्या शंभर टक्के सीट्स ह्या सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा सेंट्रल प्रोसेस थ्रू भरल्या जातात. तर आता खूप विद्यार्थ्यांच्या अशा देखील शंका असतात की मग सर, ह्या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये जर आम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर आमच्याकडे स्टेटचे सर्टिफिकेट आहेत, तर ते आम्ही करू शकू का? तर तुम्ही करू शकता, परंतु तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आत्ता खूप विद्यार्थ्यांनी स्टेट सर्टिफिकेटवर फॉर्म भरलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे स्टेटचं ओबीसी सर्टिफिकेट आहे, स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे, परंतु त्यांनी सेंट्रलला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट घेत निवडलेलं आहे किंवा स्टेटला सेंट्रल ओबीसी कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे, पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट मात्र स्टेटचं आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे. जर तुमच्याकडे नीटची एक्झाम झाल्यानंतर राऊंड ज्यावेळेस आपले काउन्सिलिंगचे चालू होतात, एम सी सीचे असतील, डबल ए ट्रिपल सीचे आयुषचे जे राऊंड असतात, त्या राऊंडपर्यंत तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही त्या सेंट्रल प्रोसेसमध्ये तुमच्या कॅटेगरीच्या मध्ये भाग घेऊ शकता, अन्यथा तुम्ही ॲज अ ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरू शकता काउन्सिलिंग राऊंडसाठी. दुसरं, महाराष्ट्र स्टेटमध्ये ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलला कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलचं अपलोड करून त्यांना जर अशी शंका असेल की मग महाराष्ट्रामध्ये त्यांनी कुठल्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा किंवा काउन्सिलिंग राऊंड ज्यावेळेस महाराष्ट्राचे चालू होतात त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी कुठली कास्ट कॅटेगरी निवडायची, तर लक्षात घ्या, एटी फाय पर्सेंट ज्या सीट्स असतात म्हणजे पंच्याऐंशी टक्के ज्या जागा असतात महाराष्ट्र स्टेटच्या, ज्या आपल्या हक्काच्या जागा आहेत, त्या हक्काच्या जागेमध्ये कास्ट कॅटेगरीचे वर्णन जे आहे ते या पद्धतीने केलेलं आहे. पहिले म्हणजे ओपन, दुसरं एस सी, तिसरं एस टी, चौथं डी टी व्ही जी, पाचवं एन टी वन त्यालाच आपण एन टी बी म्हणतो, नंतर एन टी टू त्यालाच आपण एन टी सी म्हणतो आणि एन टी थ्री त्यालाच आपण एन टी डी म्हणतो, O B C, S B C आणि आता एस सी बी सी ज्याला आपण महाराष्ट्र मराठा कास्ट सर्टिफिकेट असं देखील म्हणतो. अशा पद्धतीनं जे एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्यामधील ज्या जागा आहेत त्याचं असं वर्गीकरण केलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्ही फ्रेश कास्ट सर्टिफिकेट किंवा फ्रेश कास्ट कॅटेगरीसाठी अप्लाय करू शकता. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आता ओपनमधून नीटचा फॉर्म भरलेला आहे किंवा कुठल्याही कॅटेगरीमधून नीटचा फॉर्म भरलेला आहे, परंतु त्यांना महाराष्ट्रामध्ये जर कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्याकडे या जेवढ्या मी कॅटेगरी सांगितल्या तेवढ्या कॅटेगरीचं महाराष्ट्र स्टेटचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या कॅटेगरिकल किंवा त्या कास्टचे बेनिफिट्स घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे ह्या जे कास्ट कॅटेगरीची मी नावं सांगितली, ह्या कॅट कास्ट कॅटेगरीच्या नावाबरोबर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या कॅटेगरीचा बेनिफिट घेऊ शकता. आता दुसरं, ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस पूर्णपणे महाराष्ट्र स्टेटची C E T cell through conduct केली जाते. त्यामुळं त्याचं फ्रेश रजिस्ट्रेशन केलं जातं. म्हणजे एखादी विद्यार्थी आहे, त्यांनी नीटचा फॉर्म भरला, नीटचा फॉर्म त्यांनी सेंट्रल ई डब्ल्यू एसमधून भरला, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याला एस सी बी सी कॅटेगरीमधून फायदा घ्यायचा आहे किंवा एस सी बी सी कॅटेगरीमधून त्याला रिझर्वेशनमधून काउन्सिलिंग राऊंडला जायचं आहे, तर त्याला तसं जाता येतं. त्याच्यासाठी दुस त्याच्यासाठी त्याला फक्त S C B C certificate असणं गरजेचं आहे. सेंट्रलचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते स्टेटच्या काउन्सिलिंगसाठी उपयोगी येत नाही आहेत, लक्षात घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला स्टेटचे स्पेसिफिक जे डॉक्युमेंट्स आहेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला काढावे लागतात. त्यामुळं कॅटेगरी आता तुम्ही जीही निवडली असेल, ज्यावेळेस ॲक्च्युअल काउन्सिलिंग राऊंड चालू होतात महाराष्ट्र राज्याचे, त्यावेळेस तुम्ही त्या कास्ट राऊंडमधून तुमच्या तुमच्या कॅटेगरीचा फायदा घेऊ शकता. तिसरा प्रश्न असा होता, ज्या डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज आहेत, डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी म्हणजे त्यांचं हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन हे सेंट्रल प्रोसेसद्वारे होतं. तर अशा central deemed to be university, त्याच्यामध्ये डी वाय पाटील असेल, भारती विद्यापीठ असेल किंवा अजून ज्या डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज आहेत, Sumandeep deemed to be university Gujarat, अशा ज्या वेगवेगळ्या डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज आहेत त्याच्यामध्ये शंभर टक्के जे त्यांच्या सीट्स आहेत त्या सीट्स जनरलमधून भरल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही कास्ट कॅटेगरीचा बेनिफिट किंवा स्कॉलरशिप तुम्हाला तिथं नसते. ते ॲज पर त्या स्कॉल कॉलेजच्या फीजनुसार तुम्हाला तिथं ॲडमिशन घ्यावं लागतं. तर आणि दुसरं, जे विद्यार्थी आउटस्टेटसाठी अप्लाय करणार आहेत, आता आउटस्टेट म्हणजे जे विद्यार्थी कर्नाटकासाठी अप्लाय करणार आहेत, पंजाबसाठी अप्लाय करणार आहेत, मध्य प्रदेशसाठी अप्लाय करणार आहेत किंवा गुजरातसाठी अप्लाय करणार आहेत, तमिळनाडू, पॉंडिचेरी अशा कुठल्याही राज्यासाठी त्यांना अप्लाय करायचं असेल तर तुम्ही as a general candidate consider केले जाता, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला अदर स्टेटमधल्या प्रायव्हेट किंवा semi government B M S, M B B S, B U M एसच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही as a general candidate consider केले जातात. त्यामुळं कास्ट कॅटेगरीचे जे बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेससाठी आणि सेकंड तुम्हाला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेससाठी ज्याच्यामध्ये एटी फाय पर्सेंट सीट्स असतात त्याच्यामध्येच तुम्हाला ते घेता येतं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नाही आहे किंवा अपलोड केलेलं नाही आहे, पण भविष्यामध्ये त्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये कास्ट कॅटेगरीचा बेनिफिट्स घ्यायचा असेल तर त्यांनी संबंधित कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यावं आणि त्या कास्ट कॅटेगरीबरोबर तुमचं जे नॉन क्रिमिनल असेल किंवा तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते तुम्ही काढून तुमच्या कास्ट कॅटेगरीचे बेनिफिट्स घेऊ शकता. मी प्राध्यापक अभिषेक पाटील, तुमचं या ठिकाणी Cast Category संदर्भातल्या ज्या शंका आहेत त्या शंका मी या ठिकाणी दूर केल्या असं मी समजतो. त्याचबरोबर आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी व्हॉट्सअपची लिंक आहे त्या लिंकला क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. नीट यू जीचा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत पूर्ण ऑल इंडिया असेल, एम सी सी आहे, A double two C triple three round असतील किंवा अदर स्टेट कोट्यामधील सर्व राऊंड्स असतील, या सर्वांचं काउन्सिलिंग आपण आपल्या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत करतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तुमच्या ज्या शंका आहेत त्या शंका तुम्ही आम्हाला कमेंट करून किंवा पर्सनल मेसेज करून विचारू शकता. शंभर टक्के तुमच्या शंक्याचं निरसन करण्याचा प्रयत्न आम्ही ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.